निवडणूक आयोगाने कुठेतरी आचारसंहिता भंगासाठी कारवाई केली याचं आम्ही स्वागत करतो, पण ही कारवाई म्हणजे आग रामेश्वरी आणि बंब सोमेश्वरी अशा पद्धतीची आहे. शाळेतली मुलं भर उन्हामध्ये रॅलीसाठी उभे ठेवणं हे उमेदवाराच्या दबावाशिवाय होऊ शकत नाही किंवा त्यांच्या टीमच्या दबावाशिवाय होऊ शकत नाही. आणि त्यामुळे शोभेची वस्तू बनवणं त्या मुलांना जर काही झालं असतं तर. शिवाय निवडणूक आयोगाने पहिल्याच पत्रपरिषदेमध्ये ह्या गोष्टी सगळ्या स्पष्ट सांगितल्या होत्या की मुलांचा वापर निवडणुकीत करता येणार नाही, तरी हा केला गेला. कारवाई कोणावर झाली? कारवाई संचालकांवर आणि मुख्याध्यापकांवर होणार. ही कारवाई वास्तविक पाहता उमेदवारावर झाली पाहिजे, कारण उमेदवारांनी आचारसंहितेचा भंग केला आहे आणि सातत्यानं असं घडत आहे. मग ते बावनकुळे असो, देवेंद्र फडणवीस असो, मग या देशामध्ये कायदा आहे की नाही आहे? या देशामध्ये संविधान आहे की नाही आहे? त्याचं पालन होणार आहे की नाही होणार आहे? की निवडणूक आयोग काहीतरी वेगळंच करणार आहे?